नमस्कार मित्रांनो, अकोले तालुका रेल्वे कृती समितीच्या वतीने उद्या देवठाण येथे रेल्वे निर्धार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. नाशिक पुणे रेल्वे प्रकल्प हा पूर्वनियोजित मार्गाने जावा, अकोले मार्गी जावा आणि देवठाण येथे आपल्याला एक रेल्वे स्टेशन मिळावं ही आग्रही मागणी आपल्या सगळ्यांची आहे. शासन दरबारी आपल्याला त्याचा पाठपुरावा करावा लागणार आणि पुढचं नेमकं आंदोलन कसं उभारायचं, आपण कुठल्या वेगवेगळ्या रित्याने या सरकारवरती एक दबाव गट तयार करायचा, ह्याचा सगळं आपल्याला आता पुढच्या दृष्टिकोनातून एक नियोजन करावं लागणार आहे. अकोले तालुक्यातील सगळे पक्ष, संघटना, कार्यकर्ते ह्यांनी आपले राजकीय मतभेद बाजूला ठेवून या मेळाव्यासाठी एकत्र यायची गरज आहे. आपण सगळ्यांनी उद्या सकाळी 9 वाजता देवठाण येथे या निर्धार मेळाव्यासाठी उपस्थित राहावं ही आग्रहाची विनंती. अकोल्यासाठी ही रेल्वे होणं आणि देवठाणला एक रेल्वे स्टेशन येणं हे किती महत्त्वाचं आहे आपण सगळे जाणता. अभी नहीं तो कभी नहीं, कारण रेल्वे प्रकल्प हे काय दर 5 वर्षांनी होत नाहीत, 100-200 वर्षांनी हे असे मोठे मोठे प्रकल्प होत असतात. आपल्या भावी पिढीसाठी हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांनी सगळे राजकीय मतभेद, आपले सगळ्यांचे जे काही पर्सनल मतभेद असतील ते सगळे बाजूला ठेवून अकोले तालुक्यासाठी आणि अकोल्याच्या भावी पिढीसाठी एकत्र यायची गरज आहे. एवढंच निवेदन मी ह्या निमित्ताने आपल्याला करू इच्छिते. उद्या सकाळी आपण सगळे देवठाण इथे 9 वाजता जमणार आहोत. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.